अटॅच त्यांना म्हणजे ऑफिस करून दिलं मी त्यांना. म्हणजे सगळं व्यवस्थित सगळ्या गोष्टी आपण करतोय आणि क्रीडाचं ग्राउंड एकदम चांगलं करतोय आपण. नाट्यगृह जर बघितलं तर पुणे मुंबईला लाजवेल असं नाट्यगृह आपण इथं करतोय. म्हणजे आपण जर एक माणसानं जर काही करायचं जर ठरवलं आणि आपल्या सर्वांनी जर सहकार्य दिलं तर काय करू शकत नाही, सर्व काही करू शकतो आपण. तसं निश्चितच आपण गंगाखेड शहराचा विकास करायचा आहे. आणि एवढंच नाही तर आता जो आता जो ब्रिज होतोय त्या ब्रिजसाठी बघितलं, अरे विनाकारणच काहीतरी काहीतरी रोज कुणीतरी ते घेतंय, त्या व्हॉट्सअपला टाकतेत, काहीतरी टाकतेत. आणि काय मी त्या हजारो लाखो माणसाचा विचार करू का दहावीस लोकांचा विचार करू? मी दहावीस लोकांचा कधी विचार नाही करणार. मी माझ्या जे काय आज पच्चीस छत्तीस गाव आहेत वरी, त्या गावाचा विचार करावा लागेल. रेल्वे पटरीपासून जेवढी जनता राहते त्या जनतेचा मला विचार, पंधरा वीस हजार लोक असतील त्या जनतेवर तिथं त्या रेल्वे पटरीच्यावर, मला त्यांचा विचार करावा लागेल. बरं, आता त्या नगरपालिकेच्या आजूबाजूला जेवढे दुकानं जेवढे त्या दुकानाला काही प्रॉब्लेम बी नाही, त्यांचा धंदा तिथंच होणार आहे. तहसील ऑफिसवरही आहे, कोर्ट ऑफिसवरही आहे, पंचायत समितीवरही आहे, जे काय आहे ते सगळं वरी आहे. बरं, एम एस सी बीच्या बाजूनं जे आहे एम एस सीच्या बाजूनं काहीच नाही, एकात दोन दुकान आहेत. इकडे जर तर रेल्वेचं तर सगळं म्हणजे अतिक्रमणच केलेलं आहे. नुकसान कुणाचं आहे? दहावीस लोक जर म्हणलं सोडलं तर तेवढ्या लोकांच्या नुकसानसाठी एवढं गंगाखेडमध्ये एवढा प्रशस्त जो काही आपला पूल होणार आहे तो तो पूल इतका सुंदर पूल होणार आहे. आज एवढी आज जर आता गेट बंद झाला तर खाली काय हालत असते, इकडे तिकडे जायला रस्ता नाही, इतकी खाली हालत, सव्वीस टाइम सत्तावीस टाइम ते गेट बंद असतो, इतकी त्रास आहे, एवढा त्रास आहे, त्रासून गंगाखेडवासी सगळे त्रासून गेलेले. आणि अशा गोष्टीमध्ये ठीक आहे बाबा, कुणाचं काही वैयक्तिक नुकसान कुणाचं होत असेल तर वैयक्तिक नुकसान पण होणार नाही त्याच्यामध्ये. आता मी जवळजवळ तिथं अंडरग्राऊंड कॅन्सल केलं, मी दुबारा दुसरं टेंडर काढायला लावलं, अंडरग्राऊंड कॅन्सल करून आता तीस मीटरचा रोड होणार. तीस मीटर कशाला म्हणते तीस मीटर, शंभर फूट. त्या रेल्वे पण शंभर फूट आहे तिथं रोड आता, आणि तो शंभर फूट तसाच चालला कुठपर्यंत, अकोलीपर्यंत कॉन्क्रीट रोड चालला तिथपर्यंत. आणि सेंटरला सगळे झाडं आहेत, लाईटिंग आहे, पुलावर सगळं सुशोभ म्हणजे पुलावर एकदम फर्स्ट क्लास लाईटिंग मिटिंगची व्यवस्था आहे, पुलावर कारंजे आहेत. म्हणजे इतकं सुंदर इतकं सगळं करतो. इकडून येणारा इकडे गेला, इकडे गेला, तिकडून येणारा तिकडून गेला, खाली गर्दा होईल का शहरामध्ये? शहरामध्ये ज्याला यायचं तोच येईल, शहरामध्ये ज्याला यायचं तो वरून निघून जाईल, तिकडे उचलला इकडं परळी नाक्याच्या पुढे पोहोचतो, इकडून निघाला तो तिकडं बस स्टँडकडे तिथपर्यंत पोहोचतो, तिकडेही ब्रिज आहे. मग कुठेतरी विनाकारण म्हणजे काहीतरी चांगली गोष्ट घडत असेल, एक विकास होत असेल, त्याला विकासाला पांडे बांधायचा सोडून देऊन ते टंगडे वडत बसाले. आता त्या खासदारला की लाज वाटली पाहिजे, तोही जातो, त्याला तर काही लाज लज्जा आहेच नाही.
कशातही बोर्ड घालतो, घेण्या देण्याचं बोर्ड घालतो तो. तो गेला त्या ह्याच्यापर्यंत, नांदेडपर्यंत गेला. नांदेडपर्यंत जाऊन ते नांदेडमध्ये ह्याला बोल त्याला बोल, ह्याच्यावर दबाव आणि त्याच्यावर दबाव, इथं एक चाट झाटचूट आहेत काही दहापास नेते, ते एक जातात. पण काय होणार आहे शेवटी ते पूल होणार आहे. ज्याच्या दम आहे त्यांनी रोखावा, माझं आव्हानच आहे त्याला. ज्याला वाटतंय त्यांनी रोखायची ताकद आहे त्यांनी रोखून दाखवा मला, काही विषय नाही. जसे तुम्ही आता सगळे एकत्र आलते, सत्तावीस हजार साडेसत्तावीस हजार निवडून आलो, तसे तुम्ही आता एकत्र या सगळे, काही फरक पडत नाही मला, तो पूल होणार आहे. आणि काल बघितलं असेल तुम्ही, म्हणजे काल शिवजयंती होती परवा, शिवत आपलं खूप एक शहराला साजेल असं शहरामध्ये एक खूप मोठ्या प्रकारचं एक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा झाला, एक चांगल्या भर पडली, एक सुंदर विकासामध्ये भर पडल्यासारखी भर पडली. तिथे जाहीर केलं मी, ठीक आहे ना, चारशे चाळीस बाय चाळीसचा तो प्लॉट, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना चाळीस बाय चाळीसमध्ये ठेवायचं का आपण? मला वाटलं ते मी जाहीर केलं आणि ते आम्ही करणार आहे, करून देणार आहे मी ते. तिथं कोणाला काय कुठं येऊ द्यायचा काय प्रश्नच येत नाही. तर काही जेवढी जागा आहे तेवढी जागा आम्ही देणार. तर आणि तिथं जसं काही आपल्याला आणखीन इतिहास लिहायचा असेल, इतिहास काही करायचा असेल, महाराजाच्या पाठीमागे एक चांगलं मोठ्या प्रमाणात म्हणजे जसं किल्ल्यासारखं काही बांध बांधकाम करणं किंवा काही करणं की असं आणखीन सगळ्याशी ती कमिटी आहे त्यांची, त्या कमिटीशी विचार विनिमय करून तिथं जे काय तेवढ्या जगात करता येईल तेवढं करायचं आहे आपणाला ते, आणि केलं पाहिजे ते निश्चित आपण करून या शहरासाठी चांगल्या गोष्टी करण्यासाठी मला कुणाचाही विरोध घ्यावा लागला तर मी विरोध घेणार, काही फरक पडत नाही मला. मी जोपर्यंत आहे, जोपर्यंत आमदार म्हणून आहे, मला जर या शहरामध्ये विकास करायचा असेल, त्या विकासामध्ये जर कोणी आड येत असेल तर त्याला त्याचा बंदोबस्त करण्याबाबत तुम्ही मला ताकद दिलेली आहे, तुमच्या ताकदीच्या जीवावर त्याचा बंदोबस्त मी करू शकतो. आणि जाता जाता एवढंच म्हणेल तुम्हाला की निश्चित आपण या इथे एक आता एक मला निवेदन दिलेलं आहे की मातंग समाजाला गंगाखेडच्या संस्कृती सभागृह तथा समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून बांधून देण्याबाबत. बांधून देईन मी, जागा उपलब्धता शिवाला सांगावं लागेल, जागा कुठे.